तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख, तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख, तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
पाहिन श्रीमुख पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान हो, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
आवड निरंतर याचे ध्यान, आवड निरंतर याचे ध्यान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
आवडे गोमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
शिवपुरातन जेथे परशुरामे मारियला बाण, नेहुन ग्रामेच्या त्या शक्तिदैवताला नमस्कार माझा तया मुक्ताईला. रामकृष्ण हरे
हरी जय जय राम कृष्ण हरे हरे,
हरे जय जय राम कृष्ण हरे
हरी जय जय राम कृष्ण हरे हरे,
जय जय राम कृष्ण हरे
हरे जय जय राम कृष्ण हरे कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण आता लोचनी रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले हो सजनी, सुख झाले हो सजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख
झाले हो सजनी, सुख झाले हो सजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुधा सुकृताची जोडी, बहुधा सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरे.
भोळा दादूला बाई म्या केला, भोळा दादूला बाई म्या केला,
भोळा दादूला बाई म्या केला, भोळा दादूला बाई म्या केला,
भोळा दादूला बाई म्या केला, भोळा दादूला बाई म्या केला.
भोळा दादूला बाई म्या केला, भोळा दादूला बाई म्या केला.
संसार सारा नागविला,
संसार सारा नागविला,
संसार सारा नागविला,
संसार सारा नागविला.
स्वैर होऊन गेले, स्वैर होऊन गेले, स्वैर होऊन गेले, सुखी नाही झाले,
बैल होऊन गेले, बैल होऊन गेले, बैल होऊन गेले,
सुखी नाही पुनरुपी संसार मी हो आले,
गेले. पूर्वी संसार मिळाले,
पुनरुपी संसार मी हो आले.
पुनरपी संसार मिळाले.
स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले, स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले.
बैला होऊन गेले तुती नाही झाले, बैला होऊन गेले तुती नाही झाले.
चार पाच सहा अठरा शिर दिले,
चार पाच सहा अठरा शिर दिले,
चार पाच सहा अठरा शिर दिले.
चार पाच सहा अठरा शिर दिले.
त्यांच्या सवे मन चावट झाले,
धावस झाले,
त्यांच्या सवे मन चावट हो झाले.
अरे मन धावट झाले.
स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले, स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले.
बैल होऊन गेले स्तुती नाही झाले, बैल होऊन गेले स्तुती नाही झाले.
पुनरुपी संसार मी हो आले,
पुनरपी संसार मिळाले,
पुनरुपी संसार मी हो आले.
पुनरपी संसार मिळाले.
स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले, स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले.
बैल होऊन गेले स्तुती नाही झाले, बैल होऊन गेले स्तुती नाही झाले.
एकाएकी संत संग झाला,
एकाएकी संत संत झाले,
एकाएकी संत संग झाला.
एकाएकी संत संग झाले.
एका जनार्दनी संसार सुटला,
राजा तरी गावठाण सुटला,
एका जनार्दनी संसार सुटला.
एका तरी संसार सुटला.
स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले, स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले.
बैल होऊन गेले स्तुती नाही झाले, बैल होऊन गेले स्तुती नाही झाले.
पुनरुपी संसार मी व्हाले,
पुनरपी संसार मिळाले,
पुनरुपी संसार मी व्हाले.
पुनरपी संसार मिळाले.
स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले, स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले.
बैल होऊन गेले स्तुती नाही झाले, बैल होऊन गेले स्तुती नाही झाले.
ओ रखुमाई
बारकुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
गोपा बोला गोपाल कुमार
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाय, जय विठोबा रखुमाय, विठोबा रखुमाय.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. भोळा दादूला बाई म्या केला,
भोळा दादूला बाई म्या केला, भोळा दादूला बाई म्या केला,
भोळा दादूला बाई म्या केला, भोळा दादूला बाई म्या केला.
भोळा दादूला बाई म्या केला, भोळा दादूला बाई म्या केला.
संसार सारा नागविला, संसार सारा नागविला, स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले, स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले.
संसार सारा नागविला, संसार सारा नागविला, बैल होऊन गेले सुखी नाही झाले, बैल होऊन गेले सुखी नाही झाले.
पुनरुपी संसार मी हो आले, आ पुनरुपी संसार मी हो आले, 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 पुनरुपी संसार मी हो आले. स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले, स्वैर होऊन गेले सुखी नाही झाले.
पुनरपि संसारा मिळो आले, आ पुनरपि संसार मिळो आला आ पुनरपि संसार मिळाले, पुनरपि संसार मिळाले, बैल होऊन गेले जोते नाही झाले, बैल होऊन गेले जोते नाही झाले.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव
विठ्ठल देव तुकाराम भगवान की जय, सामाई की जय, झेंडूजी महाराज की जय.
पंढरीनाथ शक्ती मुक्ता सद्गुरु
विठ्ठला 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 विठ्ठला.
स्वर बंद करून टाका, स्वर पण म्या केला संसार सारा नागविला, स्वैर होऊन गेले सुख नाही झाले, पुनरुपी संसारा मी हो आले. चार पाच सहा हा अठरा शिर दिले. मोबाईलने येडं केलं सगळ्यांना. चार पाच सहा अठराशे रतिले त्यांच्या सवे मन चावट हो झाले. स्वैर होऊन गेले सुख नाही झाले. पुनरुपी संसारा मी हो आले. एकाएकी संत संग झाला, एका जनार्दनी संसार सुटला. स्वैर होऊन गेले सुख नाही झाले. पुनरुपी संसारा मी हो आले. पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दोसरे चरण संताचे या,
दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे या.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
विवेकाने ज्याने सुघटित समाज टिकविले, महासिद्धांताचे हृदय रसिकत्व उकलिले. लसत भक्ती ज्ञाने तरतरविला धार्मिक तरू, तया ज्ञानेशाते विमलमतीने वंदन करू. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. महान मंगले करुणा कृपाळे, पुत्र वत्सले दीन दयाळे. भाकितो करुणा दिनवत्समी, मुक्ताई अंबिके शरण तुला मी. मुक्तपणे मुक्त श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती, जगाच्या उद्धारा तुमचा अवतार. पावन साचार मूढजन. काय माझी वाणी मानेल संतासी, रंजव चित्तासी आपुलिया. सेवेसाठी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. ठाला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
भोळा दादूला बैम्या केला, संसार सारा नागविला. स्वैर होऊन गेले सुख नाही झाले. पुनरुपी संसारा मेहो आले. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी जो काही कीर्तनरूपी सेवेचा योग आहे तो कोणत्या निमित्तानं सर्वांना जरी ज्ञात असलं, माहिती असलं तरी वक्त्याचं हे सांगणं कर्तव्य असतं. या नियमाला अनुसरून स्वर्गीय मंगल चांगो पाटील यांना इहलोक सोडून परलोकाला जाऊन आज पाच वर्ष बरोबर आहे ना, पूर्ण होतंय. त्यांच्या निमित्ताने त्यांच्या पश्चात असणारा त्यांचा परिवार श्रीमती सुनीता मंगल पाटील, सो सखुबाई हरी चांगो पाटील, सो माधुरी सुधाकर वासुदेव पाटील, भूषण सुखदेव पाटील, श्रीमती दगडाबाई वासुदेव पाटील, सो आशा सुखदेव चांगो पाटील, सो चैताली योगेंद्र मंगल पाटील व समस्त पाटील परिवार यांनी त्यांच्या ऋणातून उत्तीर्णता होण्याकरता जे काही शास्त्रांना सांगितलेले ते यथायोग्य पद्धतीने करतायत. त्यांच्या निमित्ताने जवळजवळ हे पाचवं वर्ष या कथेचं आहे. आदरणीय ज्येष्ठ गुरुबंधू किशोरजी महाराज यांच्या गोड अशा रसाळवाणीमधून दरवर्षी कथा झाली. याही वर्षी त्यांच्याच अशा गोड रसाळवाणीमधून श्रीमद भागवताची कथा आहे. आज ते जरी हजर नसले तरी त्यांचे प्रतिनिधी हजर आहे कीर्तनाकरता. ते नसले तरी प्रतिनिधी पाहिजे, कोणीतरी प्रतिनिधी आहे. हो. महाराज एका जागेवर कोणताच महाराज थांबायला नको. जर महाराज लोक जर एका जागेवर थांबले तर समाजाचे खूप मोठं नुकसान आहे. महाराज एका जागेवर थांबल्यावर ते जमेल का? ज्ञानदान करण्याकरता जातात ते. म्हणून साधू एका जागेवर थांबलेला नाही पाहिजे. कथा संपली की कुठं कुठं कीर्तन पाहिजे, पारायण संपलं की कुठं कुठं कीर्तन पाहिजे. ज्या दिवशी नसलं त्या दिवशी आराम असला ठीक आहे, पण कीर्तन पाहिजे. साधू थांबणं म्हणजे समाजाचं नुकसान. झालं
विठाला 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 विठाला.
पण याच्यात अर्थ दुसरे काही काढतात महाराज, त्याला नाही इलाज आहे आता का, बरोबर आहे ना? ते म्हणतात पैशाच्या मागे लागले. अरे नाही, साधू आहे म्हणून तुम्ही जागेवर आहे. साधू नसते तर जागेवर नसते. कितना पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर चला, लेकिन संत का ही पुण्य था तो अब तक जगत न आला. संताच्या पुण्यावर संपूर्ण जगत चाललेलं आहे. म्हणून संत हे ज्ञानदानाचं कार्य करतात. असो, दुसरीकडे ज्ञानदान करण्याकरताच गेले. गोड अशा रसाळवाणीमधून पाच दिवस झाले, आज पाचवा दिवस आहे, कथा आपण श्रवण करतोय. सुंदर असे टाळकरी या ठिकाणी कीर्तन श्रवणाकरता आमचे महाराज हजर आहे. नावच त्यांचं चंद्रकांत महाराज आहे. ते म्हणजे प्रकाशच प्रकाश आहे, हजर आहे ते. दुसरे आमचे मृदंगाचार्य, काय ना लक्ष्मीकांत आहे, म्हणजे कमीच नाही आम्हाला कोणतं, सगळं फुल आहे आपल्याकडे, पाकिट गिकीट सगळं टकाटक आहे, काही टेन्शन नाही. लक्ष्मीकांत म्हटलं काय कमी. आमचे मृदंगाचार्य गोड वाजवणारे महाराज ते हा चंद्रकांत लक्ष्मीकांत शेजारी शेजारी असल्यावर आपल्याला कोणत्याच कांताची गरज नाही, दोघं शेजारी. आमचे विनयकरी महाराज काय ना तुळशीराम मास्तर अस्तर का तुळशीराम महाराज, त्याच्यानंतर पोस्ट मास्तर येते आमचे निवृत्ती महाराज, दुसरे निवृत्ती हे यांचं नाव दोघी निवृत्ती निवृत्ती आहे. हा, नंतर आमचे अनिल भाऊ, त्याच्यानंतर आमचे साऊंड साऊंड सिस्टीमवाली चांगले आहे महाराज, आणि लाईव्ह चालू आहे का काय करताय तेही चांगलं आहे. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
जनसेवा सुरू आहे त्यांची, घरी झोपल्या झोपल्या पहा, ही जनसेवा आहे. तुम्ही सगळे हजर आहे. आजच्या त्यांच्या निमित्ताने हा पाचवा दिवसाची सेवा माझ्या वाटेला आली. या वाड्यात आले म्हणजे पहिल्यांदा एक माणूस आठवतो आम्हाला. आता जाऊन आज त्यांना जवळजवळ एक वर्ष झालं. आमचे नारायण बराटे खूप प्रेमळ व्यक्तिमत्व, स-, संत लोकांमध्ये राहणारे, कीर्तनाला कुठेही हजर राहणारे, टाळ घेऊन उभं राहणारे, इथे आले म्हणजे त्यांची आठवण येते. हो, ते आज आपल्यात नाही. मी तर धावपळ करण्याकरता एक नंबर माणूस होता महाराज.